राज्यातील सर्व तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट, राज्यातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा तूर बाजारभाव. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपण बघणार आहोत अमरावती तूर बाजारभाव, नागपूर तूर बाजारभाव, अकोला तूर बाजारभाव, जालना तूर बाजारभाव, वाशिम तूर बाजारभाव. आज सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे जालना या ठिकाणी आठ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट सर्वात आधी आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तूर बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली. आजच्या मितीला सर्वोत्तम दर मिळाला आहे रिसोडमध्ये सहा हजार चारशे ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. सरासरी बाजारभाव जो आहे सहा हजार आठशे रुपये. आवक आलेली आहे चारशे पन्नास क्विंटल रिसोड या ठिकाणचे बाजारभाव. यानंतर मुरुममध्ये गज्जर जातीची तूर पाचशे चार क्विंटल आवकले सहा हजार सहाशे पन्नास ते सात हजार तीनशे चौऱ्याहत्तर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुरुम या ठिकाणचा गज्जर जातीचा तुराचा बाजारभाव आहे. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाची लातूरमधील लाल तुरीचा दर जो आहे तीन हजार पाचशे एकोणचाळीस क्विंटल आवकले सहा हजार पाचशे रुपये ते सात हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर तुरीचा पासष्ट ते त्र्याहत्तर पॉईंट चार रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. जालना लाल तूर एक हजार चौऱ्याण्णव क्विंटल अवकाले पाच हजार चारशे ते सात हजार दोनशे सोळा रुपये प्रति क्विंटलचा जालना या ठिकाणचा लाल तुरीचा आजचा लेटेस्ट अपडेट, आजचा तूर बाजारभाव, तूर मार्केट रेट टुडे आहे. अकोला लाल तूर चारशे तेरा क्विंटल अवकाले सहा हजार ते सात हजार सहाशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला लाल तूर चारशे तेरा क्विंटल अवकाले साठ रुपये ते शहात्तर पॉईंट नऊ रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आपल्याला पाहायला मिळते. अमरावती लाल तूर सातशे चौदा क्विंटल अवकाले सात हजार ते सात हजार एकशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती लाल तूर सरासरी दर सत्तर ते सत्तर पॉईंट पंच्याऐंशी रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. मालेगाव लाल तूर एकशे वीस क्विंटल अवकाले पाच हजार आठशे ते सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, सरासरी दर साठ रुपयापर्यंतचा आजचा मालेगावचा तूर बाजारभावाचा अपडेट आहे. चिखली तूर मार्केट लाल तूर तीनशे ऐंशी क्विंटल अवकाले पाच हजार सातशे पन्नास ते सात हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चिखली या ठिकाणी सरासरी दर सत्तावन्न पॉईंट पाच रुपये ते त्र्याहत्तर पॉईंट चार रुपयापर्यंत चिखलीचा बाजारभावाचे अपडेट. वाशिम लाल तूर नऊशे क्विंटल अवकाले सहा हजार तीनशे पंचवीस रुपये ते सात हजार तीनशे रुपये वाशिम या ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट सरासरी दर जो आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये वाशिमचा तूर बाजारभावाचे अपडेट. पाचोरा लाल तूर दोनशे दहा क्विंटल अवकाले चार हजार सातशे पन्नास ते सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा पाचोरा या ठिकाणचा आजचा तूर मार्केट सरासरी दर सत्तेचाळीस पॉईंट पाच ते पासष्ट रुपयापर्यंत बाजारभावाची मार्केट आहे. मलकापूर दोन हजार चारशे आठ क्विंटल अवकाले सहा हजार सात हजार पाचशे पन्नास रुपये मलकापूरचा आजचा तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट बाजारभावाचे अपडेट. तुळजापूर लाल तूर दोनशे शेहेचाळीस क्विंटल अवकाले पाच हजार आठशे रुपये ते सात हजार एक रुपये प्रति क्विंटलचा तुळजापूर या ठिकाणचा आजचा तूर मार्केट रेट सरासरी दर अठ्ठावन्न ते सत्तर रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. दुधनी लाल तूर आठशे त्र्याहत्तर क्विंटल अवकाले पाच हजार आठशे ते सात हजार पाचशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटलचा दुधनी या ठिकाणचा आजचा तूर मार्केट अठ्ठावन्न ते शहात्तर रुपयापर्यंतचा दुधनीचा तूर MarketUpdate रेट आहे. दर्यापूर माहुरी जातीची तूर जी आहे तीनशे क्विंटल अवकाले सहा हजार दोनशे रुपये ते सात हजार पाचशे रुपये दर्यापूरचा आजचा लेटेस्ट तूर मार्केट रेट तूर बाजारभाव दर्यापूर या ठिकाणी. जालना पांढरा तूर जो आहे सहा हजार चारशे पंचवीस क्विंटल अवकाले पाच हजार तीनशे रुपये ते सात हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा जालना या ठिकाणचा बाजारभाव. त्र्या त्रेपन्न रुपये ते चौऱ्याहत्तर पॉईंट पाच रुपयापर्यंतचा जालन्याचा बाजारभाव. छत्रपती संभाजीनगर पांढरा तूर पंधराशे सव्वीस क्विंटल अवकाले पाच हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी अठ्ठावन्न रुपये ते बहात्तर रुपयापर्यंत बाजारभाव गेलेला आहे. माजलगाव पांढरा तूर दोनशे अठरा क्विंटल अवकाले सहा हजार ते सात हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटलचा माजलगाव या ठिकाणचा सरासरी दर साठ रुपये ते बहात्तर पॉईंट पंचवीस रुपयापर्यंतचा माजलगावचा आजचा बाजारभावाची अपडेट आहे. शेवगावमध्ये पांढरी तूर दोनशे एकोणपन्नास क्विंटल अवकाले सहा हजार दोनशे ते सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा शेवगाव या ठिकाणचा सरासरी दर बासष्ट ते अडुसष्ट रुपयापर्यंतचा आजचा तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. तसेच तुळजापूर पांढरा तूर दोनशे चाळीस क्विंटल अवकाले सहा हजार तीनशे चौवेचाळीस ते सात हजार एकशे एक रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लेटेस्ट तूर मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू.